नमस्कार, मी PANDURANG PUTHEWAD. आपण पाहत आहात गणगोत न्यूज चॅनल. देगलूर-बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर हे माध्यमांचे कॅमेरे पाहताच पळ काढले. विधान परिषदेत क्रॉस वोटिंग केल्याचाही त्यांच्यावर आरोप आहे. चार दिवसापूर्वी जितेश अंतापूरकरांनी भाजपाचे खासदार अशोकराव चव्हाण यांची भेट घेतल्याचे बोलल्या जात आहे. मागील लोकसभेच्या निवडणुकीतही काँग्रेसचे आमदार जितेश अंतापूरकर हे काँग्रेस पक्षाला चांगलाच हात दाखवला होता. आता अंतापूरकरांनी प्रसार माध्यमापासून तोंड लपवत पळ काढताना दिसत आहेत.
क्रॉस वोटिंगचा देखील आपल्यावर आरोप केला करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
माजी आमदार कैलासवासी रावसाहेब अंतापूरकर यांच्या निधनानंतर जितेश अंतापूरकरांना मतदारांनी भरघोस मतांनी निवडून दिले होते.
चव्हाण साहेबांशी भेट झाली.
आता मात्र अंतापूरकरांच्या रंगबदलू वृत्तीमुळे देगलूर-बिलोली मतदारसंघात नाराजीचा सूर निघत आहे.
आपण याच्यावरती नक्की बोलू, सविस्तर बोलू. काय होणार होणार आरोप आरोपाला उत्तर असतं, आरोप आरोप असतात.
आपल्यावर आरोपी होते क्रॉस वोटिंग केल्याचा, काय सांगाल? बरं, आपण
क्रॉस वोटिंग क्रॉस क्रॉस वोटिंगचा आरोप आहे तुमच्यावर.
येस, आरोप राहणार, आरोप आहे, आपण ते सिद्ध करू.
बरं, चव्हाण साहेबांशी काय चर्चा झाली तुमची? परवा तुम्ही भेटले होते.
काय हे बघा, चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते. माझ्या वडिलां वडिलांच्या वेळेस त्यांनीच या सगळ्या गोष्टी, त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता.
थोडं दमानं घ्या की तू.
त्यामुळे चर्चा या न जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात. आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत, आज तब्येत बरी नाही, थोडासा दम लागतोय. आपण याच्यावरती सविस्तर एका दिवशी बोलू. माझं म्हणणं काय घाई करू नका.
भाजपमध्ये जाणार का तुम्ही?
मी बघा, तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात, माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व याच्यावर सविस्तर बोलू.
आपण भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा होत्या जिल्ह्यामध्ये, काय सांगाल?
हे बघा बघा चर्चा चर्चा राहतात, आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू. हां, ठीक आहे, चला मामा.
क्रॉस वोटिंग बद्दल तुम्ही आतापर्यंत खुलासा केला नाही.
नाही नाही, मी सांगितलं ते सिद्ध सिद्ध का सिद्ध ज्या मार्गाला जायचं त्या मार्ग सिद्ध करू आपण.
आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी सिद्ध म्हणजे त्यांनी स्पष्टीकरण दिलंय, आपण खुलासा केलाय.
हां
आमदार साहेब, बाकीच्या आमदारांनी खुलासा केलाय, अद्यापर्यंत आपण खुलासा केला नाही, आपल्यावर आरोप होतोय आपण क्रॉस वोटिंग केल्याचा.
हां नाही, मी खुलासा केला. मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी जेव्हा मला मी नव्हतो, माझी तब्येत बरी नव्हती आणि मी अधिवेशनाच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले, हे मी कायम सांगितलं. माझे तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे.
कोण आरोप करतंय आपल्यावर?
खूप मला माहीत नाही, मला आपल्याकडूनच कळतंय.
बरं, तुम्ही काँग्रेसमध्ये आहात? काँग्रेसमध्ये आहात तुम्ही?
हां, निश्चितच.
काँग्रेसमध्ये? ओके, धन्यवाद.